AjitDada म्हणाले, बघतोघरीगेल्यावर. मी भाषण करत नाही, मीकामाचामाणूस आहे. एक गोष्ट खरी आहे आत्यांनी सांगितलेली, जसं मी जन्माला आलोय तसं मी माई आत्यांना माई म्हणत आलोय. त्यामुळे मी सरोज पाटील, माईसाहेब वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी पाहत होतो रोहित सारखा माई माई करत होता. त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय आहे ते, असंही यावेळी AjitPawar यांनी म्हटलं. AjitDada असं का म्हणाले पहा.
आज एक वेगळा दिवस आहे. कालच देशाला आपण स्वातंत्र्य दिन देशाचा साजरा केला आणि आज आपले RR Patil असतील त्यांची 69वी जयंती आहे आणि आज दहीहंडीचा पण कार्यक्रम आहे. बरेच वेगवेगळ्या प्रकारचे दहीहंडीचे कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये होत आहेत. मी सुरुवातीलाच RRला जयंती त्याला अभिवादन करतो. त्याचबरोबर दहीहंडीच्या आणि या बाकीच्या सर्व सणाच्या शुभेच्छा पण देतो. आणि माझ्या आधी इतक्या मान्यवरांनी भाषणं केली, एवढं काही सांगितलेलं आहे की माझ्याकरता काही राहिलंच नाही. मी खरं सांगू का, मी बोलणारा माणूस नाही, मीकामाचामाणूस आहे. मी कामात त्याच्यामध्ये समाधान मानतो. पण एक गोष्ट खरी आहे आत्यांनी सांगितलेली, कारण मी जसं मला जन्माला आलो तसं मी मायात्यांना मायात्या म्हणत आलो, त्याच्यामुळे मी काही सरोज पाटील आणि माईसाहेब आणि माई वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी बघत होतो तो रोहित माई माई करायचा, तो त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय ते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.